भन्नाट चवीची अशी आज आपण रेसिपी बनवतोय, तितकीच दुपारच्या वेळेत स्नॅक्स म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. हो, सोऱ्यामध्ये पुदिना घालून ही रेसिपी बनवलेली आहे. मैत्रिणींनो, एकदा बनवा आणि 2-3 महिने आरामात खा. तितकीच कमी तेलकट असणारी. आता काय बरं बनवलं असेल, सोऱ्यात पुदिना तर घातलेला आहे, परंतु असा पुदिना घालून थोडीच रेसिपी बनते. हा पुदिना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हा सोऱ्यातला पुदिना जो आहे स्वच्छ धुवून नीट करून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असा फिरवून घेते आणि बनवलेला पदार्थ तितका चविष्ट आहे. मार्केटमधून असे स्नॅक्सचे पदार्थ आणण्यापेक्षा घरी झटपट होणारा आहे, तितका जास्त दिवस टिकणारा, तितकाच कमी तेलकट होतोय बरं का. चकलीचं जरी हे चकती असली तर आज आपण चकली नाही बरं का बनवत, आज आपण पापडी बनवतोय. चला साहित्य काय काय घेतलंय बघूया. एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. विकतचं बेसन वापरलं तरी चालेल किंवा घरच्या डाळीचं पीठ असेल तरी चालेल. प्रमाण घेत असताना अचूक घ्या, कारण ज्वारीचं पीठ वापरून आपण ही पापडी बनवतोय. 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. पुन्हा एकदा सांगते की 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं जर पीठ असेल तर 1.5 वाटी इथे तुम्हाला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. प्रमाण कमी जास्त झालं तर पदार्थ हा तेलकट होऊ शकतो, त्यामुळे पदार्थाचं जे प्रमाण आहे ते अचूक असू द्या. आता तुम्हाला जे मसाले आवडतात तर थोडंसं जिरं, थोडंसं ओवा, थोडासा हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि लाल तिखटऐवजी इथे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्ही लाल तिखट त्यामध्ये वापरू शकता किंवा हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून तेही घातलं तरी चव छान लागते. थोडंसं पाणी घालून पुदिन्याची पेस्ट बनवून घेतली आणि आता यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सांगायला विसरली, 1 चमचा न कडवलेलं तेल घातलं आहे बघा. आता हे छान असं पिठाला हे सर्व जे मिश्रण आहे लावून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी घेऊन छान असं पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. आपण शेवसाठी जसं पीठ भिजवून घेतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता भाकरीचं म्हणजे ज्वारीचं पीठ जे आहे ते चिकट जास्त नसतं आणि डाळीचं पिठाला थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे हे छान एकसारखं भाकरीचं पीठ जसं आपण भिजवून घेतो तसं पद्धतीने हे छान असं भिजवून घ्यायचं. आता मैदा आपण वापरत नाही, गव्हाचं पीठ वापरत नाही, त्यामुळे हे पीठ बघा तुम्हाला असं कोरडं असं वाटत असेल, जास्त चिकटपणा याला नसतो, परंतु याची आपल्याला पापडी बनवायची आहे. ही कमी तेलकट तितकीच कुरकुरीत अशी खुसखुशीत होते. एकदा कधी बनवली नसेल ना तर एकदा नक्की बनवून पहा. एकदा बनवली की सगळे आवडीने खातील आणि तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. थोडं थोडं पाणी घेऊन ना छान असं त्याचा एकजीव करून घेतला. हे पीठ साधारणतः 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ भिजू द्यायची गरज नाही. हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि आता आपल्याला पापडी बनवायची घ्यायची आहे, त्यामुळे गॅसवरती आता तेल आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि ही जी पापडीसाठीची चकती असते शेवग्यामध्ये, काही ठिकाणी याला सोरा म्हणतात, आमच्याकडे याला शेवगा म्हणतात. ते शेवग्याची पापडीची जी चकती आहे ती त्यामध्ये घातली, थोडासा पिठाचा गोळा त्यामध्ये घातला. सुरुवातीला सोऱ्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे मिश्रण घातलं आहे ते शेवग्याला चिकटत नाही.
तेल कडकडीत गरम करायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. थोडंसं मिश्रण आपण ते तेलामध्ये टाकलं की आपल्याला ते लक्षात येतं. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला पापडी बनवून घ्यायची आहे. कमी तेल मी घातलेलं आहे कारण माझ्याकडं जे पीठ आहे ते कमी प्रमाणात आहे, त्यामुळे मी थोड्या तेलामध्येच ही छान असे तळून घेणार आहे. मीडियम हाय फ्लेम करून छान असे तळून घ्यायचे आहे बघा. आणि कुरकुरीत अशी झाली की तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्या मिश्रणाभोवती म्हणजे पापडीभोवती जे बुडबुडे आहेत ते कमी झाले की पापडी छान अशी तळली की तेल सगळं नितळायचं आणि एका प्लेटमध्ये ही पापडी काढून घ्यायची. हे बघा, छान अशी तळली गेली. झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि सर्व पिठाची अशाच पद्धतीने पापडी बनवू शकता किंवा तुम्हाला जर sev आवडत असेल तर शेवची चकती घालायची आणि त्याची sev बनवून घ्यायची. एका भांड्यात मी हे काढून घेते आणि सर्व पापडी अशाच पद्धतीने बनवून घेते. माझी कढई जी होती थोडीशी खोलगट होती, त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी दिसत होतं. तुम्ही पसरट भांड्यामध्ये ते बनवून घ्या. आणि ही कास्ट आयरनची कढई आहे, त्यामुळे तळण्यासाठी शक्यतो अशी कढई वापरते. सर्व पापडी अशाच पद्धतीने बनवून घ्यायची. मैत्रिणींनो, हा बनवलेला पदार्थ थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात किंवा एखाद्या काचेच्या भरणीत जर भरून ठेवला तर तो न संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा, पण तो पटकन संपतो कारण चवीलाच इतका छान लागतो. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी असा स्नॅक्स जर बनवून ठेवला तर मुलंही आवडीने खातात. छान कुरकुरीत आणि खुसखुशीत कमी तेलकट असणारा हा पदार्थ आहे आणि त्याला जो फ्लेवर आहे तो पुदिन्याचा छान असा त्यामध्ये उतरतो आणि चव मात्र मैत्रिणींनो छान लागते. आणखी चविष्ट बनवायचं असेल तर तळल्यानंतर थोडासा चाट मसाला वरून थोडासा भुरभुरू शकता किंवा जिरेपूड थोडंसं तुम्ही असं जरी केलं तर तरी त्याची चव जी आहे ते आणखी छान लागते. परंतु पुदिना फ्लेवरची मी आज बनवलेली आणि खरं सांगायचं म्हणजे खूप छान अशी चवीला झालेली. कधी जर या पद्धतीने बनवली नसेल तर नक्की बनवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मी थोडीशी तुम्हाला तोडून दाखवते, छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता छान कुरकुरीत अशी झालेली आहे आणि तितकीच ती कमी तेलकट आहे बघा. हाताला तुम्हाला तेल कुठेही दिसत नाही, कमी तेलकट असा हा पदार्थ बनतो आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेला आहे, तो तितकाच हेल्दी आहे. या पद्धतीने नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंट करायचे आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.